आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यता दुरुस्तीच्या संदर्भातला आहे. आजचं पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरी संच मान्यता दुरुस्तीसाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे ते आपल्याला या पत्राच्या माध्यमातून समजू शकते. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या संच मान्यता दुरुस्ती करण्याबाबत. उपरोक्त विषयानुसार आपणास कळविण्यात येते की सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या माध्यमिक शाळांच्या संच मान्यतेचे नुकताच सर्व शाळांना वितरण करण्यात आलेले आहे. त्यानुसार सदर संच मान्यता तांत्रिक कारणास्तव चुकीच्या झालेल्या असतील त्या शाळांनी संच मान्यता दुरुस्तीसाठी दिनांक सव्वीस व सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी खालील कागदपत्रांसह व विहित नमुन्यातील फॉर्ममध्ये माहिती भरून समक्ष उपस्थित राहावे. संच मान्यता दुरुस्तीसाठी यापूर्वी दिलेल्या प्रस्तावांचा विचार करण्यात येणार नाही. तसेच दिनांक सव्वीस व सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस नंतर प्राप्त होणाऱ्या प्रस्तावांचा विचार करण्यात येणार नाही. कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहे ते या ठिकाणी लक्षात घ्या. शाळेचे कव्हरिंग लेटर, संच मान्यता दुरुस्तीबाबत विहित नमुन्यातील फॉर्म, सन दोन हजार दहा दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व संच मान्यता, शाळा मान्यता आदेश, शाळेला अनुदान प्राप्त आदेश अर्थात शंभर टक्के, ऐंशी टक्के, साठ टक्के, चाळीस टक्के, वीस टक्के अनुदान आदेश, संच मान्यता दुरुस्ती करण्यासाठी आवश्यक ते पुरावे सोबत सादर करण्यात यावेत. विहित नमुना कसा आहे तोही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अनुक्रमांक, तपशील आणि सविस्तर माहिती, संस्थेचं नाव व पूर्ण पत्ता, शाळेचं नाव व पूर्ण पत्ता, युडायस नंबर, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेमध्ये आवश्यक असणारी प्रत्यक्षात करावयाच्या दुरुस्तीबाबत सविस्तर माहिती असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक पुणे जिल्हा परिषद पुणे यांनी पुणे जिल्ह्यातील माननीय मुख्याध्यापक माध्यमिक शाळा पुणे जिल्हा यांना कळविलेलं आहे. वीस नऊ दोन हजार चोवीस हे पत्र पुणे जिल्ह्यातल्या माध्यमिक विभागाच्या संदर्भात जरी असलं तरी संच मान्यता दुरुस्तीच्या अनुषंगाने नेमक्या कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे त्यातला दिशानिर्देश जो आहे तो या पत्राच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मिळू शकते. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.